धानोरा तालुक्यासाठी 80 कोटीचे दोन पूल आणि रुग्णवाहिका सेवेसाठी निधी उपलब्ध करून द्या. माजी खासदार डॉक्टर अशोक नेते यांची केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे निवेदनातून केली मागणी. धानोरा तालुका हा अतिदुर्गम, आदिवासी बहुल आणि मागास म्हणून ओळखला जातो. येथील मूलभूत पायाभूत सुविधा अत्यंत अपुऱ्या असून नागरिकांना दररोज अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर धानोरा तालुक्यातील महत्त्वपूर्ण पुलाचे बांधकाम आणि तातडीच्या आरोग्य सेवेकरिता रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यासाठी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांना प्रत्यक्ष भेट घेऊन माजी खासदार अशोकजी नेते यांनी निवेदनाद्वारे मागणी केल्याचं माहितीपत्रक आपल्याकडे उपलब्ध आहे.